प्रकाश मात्र एक असतो दिवे दोन असतात प्रकाश मात्र एक असतो दो। डोळे दोन असतात दृष्टी मात्र एक असते डोळे दो। <litres> दोन असतात दृष्टी मात्र एक असते खोट हो। ¿Y qué pra... कर्मवीर असा चा मदे एक कि ना आणि असं क्षण की त्या क्षणामुळे पूर्ण बदलते तोच आला होता त्यांच्या घरी मंडळी मंडळी आले आले होते जे होते जेवणासाठी जेवता जेवता त्यांच्या वडिलांना प्रश्न विचारला काय व तुमचा मुलगा काय करतो तेव्हा वडील म्हणतात ना। काही नाही

श्री गणेश झाला असं म्हणतात ना स्त्रीचे अश्रू खूप शक्तिशाली असतात जसं की सीतेच्या अश्रूंनी रामायण घडले तसे द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडले आणि आपल्या माऊलीच्या अश्रूंनी रयत संस्था घडली अर्थातच रयतेचे रामायण घडले धन्य धन्य ते माऊला घेतला रयतेच्या मनाचा धन्य धन्य मनाचा शिक्षण घेतले सहावी पर्यंतचे पण संस्थापक ते रयत संस्थेचे रचले, इतिहास रचले कर्मवीर पाटलांनी इतिहास रचले रैते मधून नया युगाचा कारागीर तो घडतो आहे रैते मधून नया युगाचा कारागीर तो घडतो आहे या वटवृक्षाच्या विशालतेचा मोह हो साऱ्या जगाला करतो आहे या वटवृक्षाच्या विशालतेचा मोह हो साऱ्या जगाला करतो आहे अशी आपली शिक्षण संस्था या शिक्षण संस्थेत अठरा प्रगट आपल्या देशात कोणीच कोणासाठी काही करत नाही परंतु भाऊने ठेवलंय त्याची जाणीव ठेवा भाऊ नेहमी म्हणायचे विद्यार्थी कसा असायला हवा तर विद्यार्थी स्वावलंबी असायला हवा काही नाही

शिवाजी नाव महाराज हे जो निधळ्याच्या घामाने भिजला जो निधळाच्या घामाने भिजला तोच तो देश कार्यासाठी झिजला तो देश कार्यासाठी झिजला एवढे बोलून मी माझी भाषेत संपवते जय हिंद जय जीह महाराष्ट्र जय कर्मवी